Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान नंबर एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon. एकीकडे राज्यात शाळा सुरू झालेल्या आहेत, परंतु जळगाव शहरामध्ये विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि शिक्षकांच्या हितासाठी एका शिक्षकाने आमरण उपोषण पुकारलेलं आहे आणि ते आमरण उपोषण जे आहे ओरिऑन शाळेच्या विरोधात आहे आणि त्यांच्या मागण्यासुद्धा रास्त आहे. आज उपोषणाचा त्यांचा तिसरा दिवस असूनसुद्धा शाळेच्या मार्फत कुठल्याच प्रकारची तपासणी किंवा माहिती घेण्यात आलेली नाही. कोणीच त्यांची विचारणा करण्यासाठी आलेलं नाही. त्यांचे नातेवाईक इथे उपस्थित आहेत. आपण बघू शकता की आज उपोषणाचा तिसरा दिवस असून त्यांची कंडिशन जी आहे ती अत्यंत गंभीर आहे. त्यांच्या नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार त्यांचं आज मेडिकल करण्यात आलं, त्यामध्ये तिथे त्यांचं शुगर लेवल जे आहे ते कमी झालेलं आहे. तर आपण जाणून घेऊया, त्यांचे बंधू इथे उपस्थित आहेत, त्यांच्या मिसेस आहेत आणि काही हितचिंतक आहेत, काही पालक आहेत, त्यांच्या समर्थनासाठी इथे आलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हर्षल तायडे. मी अ, पालकही आहे. मी ही ओरियन स्टेट बोर्ड स्कूलमध्ये पालकही आहे आणि शिक्षकही आहे आणि ते माझे बंधू आहेत, तसेच अ, शिक्षकही आहेत आणि आमचे अ, इतर शिक्षकही अ, आमच्या आम्हाला पाठिंबा आहे, तर आमच्यासोबत इथे आहे. आता उपोषणाचा तिसरा दिवस आलेला आहे. अन्न पाण्याचा त्याग आणि तिसरा दिवस, तुम्ही परिस्थिती समजू शकता. आता अ, वेळ अशी आलेली आहे की काल अ, शुगर लेवल कमी व्हायला सुरुवात झाली होती आणि आता ती बऱ्यापैकी शुगर लेवल लेवल डॉक्टरांनीच सांगितलं, आता शुगर लेवल फार कमी झालेली आहे. तरी इथे अजून मॅनेजमेंटचा कोणी माणूस विचारायला आला नाही, का कोणी अ, कुठलंही आश्वासन द्यायला आलेलं नाही, कुठले अ, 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 लोकप्रतिनिधी आलेले नाही आहे. फक्त फोनावरनं त्यांनी चर्चा केलेली होती. फोन आला होता त्यांचा, त्यांचे अ, संपर्क अधिकारी असतील कुणी, ते आले होते, त्यांनी विचारलं, पण स्वतः त्यांना वेळ नाही आहे ना. शिक्षणाधिकारी मॅडम स्वतः इथे भेट द्यायला आलेले आहे. अ, शिक्षणाधिकारी मॅडमांकडे जर गेलो, त्यांना जर सांगितलं का तुम्ही चला आणि बे- अ, बघा काय परिस्थिती आहे, म्हणजे इतर पॅरेंट आम्हाला सांगत होते, अ, शिक्षक सांगत होते की आम्ही गेलो तर ते असे म्हणतात किंवा गट विकास अधिकारी ज्या मॅडम आहेत त्यांच्याकडे ते येतील, ते बघतील, म्हणजे त्यांच्याजवळ अ, म्हणजे आता एज्युकेशन फील्डमधील म्हणजे शिक्षक क्षेत्र शिक्षण क्षेत्रामधील जर अ, शिक्षित लोकांची ही परिस्थिती आहे तर साधारण माणूस काय आंदोलन करू शकेल, हा याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आता शिक्षकांवर ही परिस्थिती आहे, जर त्यांना शिक्षकांसाठी शिक्षणाधिकारी असून जिल्ह्याचे त्यांना शिक्षकांसाठी जर त्यांना पाच मिनिट मिळू शकत नाहीये विचारणा करायला, तर आम्ही म्हणत नाही तुम्ही समस्या सोडवा वगैरे, तुम्ही या विचारणा करा, त्या माणसाची परिस्थिती बघा, पण तुम्हाला तेवढाही वेळ नाही आहे. कदाचित त्यांना कामं जास्त असतील, पण माणसाला एवढा वेळ असेलच की तो विचारणा करेल, पण कुणी आलेलं नाही आहे ना राजकीय कुठल्या ज- लोकप्रतिनिधी आलेले आहे, कुठले पुढारी आलेले आहे ना कुणी आलेले आहे. आश्वासनं येत आहेत, पण सर्वसाधारण माणूस इथे येतो आहे, प्रतिक्रिया नोंदवतो आहे. इतरत्र शिक्षक येत आहेत, भेट देत आहेत, जसे आमचे कुलकर्णी सर असतील. आताच नवीन नवीन अ, समिती आमच्याशी जोडत आहेत, भ्रष्टाचार निर्मूलन समिती आमच्याशी जोडलेली आहे, आमच्याशी अ, विद्यार्थी युनियन जोडलेली आहे, आमच्याशी अ, विविध जातीचे संघ जुळत आहेत, समिती जुळत आहेत. हे लोक येत आहेत, माणुसकीच्या नात्याने आम्हाला पाठिंबा देत आहेत, पण याचं रूपांतर हे अ, तीव्र व्हायला नको आणि शांतता कायम राहायला पाहिजे. आम्ही शांततेने शांततेच्या मार्गाने उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला न्याय हवा आहे, तो आमच्यासाठी नव्हे, तो सर्वांसाठी न्याय हवा आहे, विद्यार्थ्यांसाठी हवा आहे. विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून आमची धडपड आहे, विद्यार्थ्यांना सुखसुविधा मिळाव्या म्हणून आमची धडपड धडपड आहे. विद्यार्थ्यांसाठी जे काय करता येईल ते आम्ही करतो आहे. याच्यामध्ये कुठली मागणी अ, गैर आहे हे सांगावं त्यांनी, आमची चर्चा करावी. पण चर्चा मला असं वाटतं की हे करणं किंवा हे अ, ह्या मागण्या एवढ्या वैध आहेत की त्याच्याजवळ उत्तरं नसावेत म्हणून एखाद्या वेळेला ते भेट घेत नाहीये, कारण ते येऊन बोलणार काय ज्या मागण्या आहेत. अशी परिस्थिती मला आता तरी दिसते सर.
तुम्हाला ओरियन शाळेसंदर्भात तक्रार आहे, अशा प्रकारचे इतर कुठल्या शाळेमध्ये असाच प्रकारचा व्यवहार होत आहे असं वाटतं तुम्हाला की इंग्लिश मीडियम ज्या शाळा आहेत जळगाव शहराच्या?
हो, माझं म्हणणं आहे सर की गैरप्रकार जो असेल तो आता माझ्या निदर्शनास जे आलं ते आम्ही बघू, तेव्हा आम्ही बोलू. आमच्या निदर्शनास आलं आम्ही बोलतो आहे. जे चुकीचं आहे सर्व चुकीचं नसतं, काही प्रमाणामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ते आम्ही निदर्शनास आणतो. तर माझं असं म्हणणं आहे, इतर शाळाही जरी असतील आणि असे प्रकार चालत असतील तर दडपशाहीला न घाबरता जर तुम्ही पुढे आले आणि जर सहकार्याची भावना केली, तुम्ही बसा किंवा उपोषण करू शकतात, चर्चेच्या माध्यमातून सोडू शक अनेक माध्यम आहेत, त्या माध्यमातून तुम्ही समस्या सोडवू शकतात. पण दडपशाहीला कुठपर्यंत तुम्ही बळी पडणार आहेत? या शाळा जर असंच करत राहतील तर मनमानी कारभार वाढेल, तुम्हालाही त्याचे परिणाम भोगावे लागतील. एक चांगली पिढी घडायला मदत कशी होईल? जर पन्नास हजार फी आहे, हात धुवायला पाणी नाही, तर ही परिस्थिती कशी आहे? जर हे स्टेट बोर्डचे जर फोटो जर लागले, पुस्तकं जर तुम्ही लावता आहेत तर जर ते लाव लावायला पाहिजे. आणि जर तुम्ही इतर पुस्तकं लावताय जे पाच पाच हजारची पुस्तकं येत आहेत हे पहिली पहिली पहिलीच्या वर्गाची, तो पॅरेंट आणेल कुठून? आधीच तुमची फी पन्नास हजार रुपये, तुम्ही D Ed B Ed teacher घेत नाहीये, तो शिकवेल कसा? तुम्ही मॅथवाल्याला सायन्स देताय, तो शिकवेल कसा? सोनाराला लोहाराचं काम देताय, तो करेल कसा? जर तुम्ही म्हणतायत की आम्ही कोणीही भरू, डिप्लोमावाल्याला आम्ही मॅथ देऊ, आम्ही सायन्सवाल्याला हिस्ट्री देऊ, हिस्ट्रीवाल्याला इंग्लिश देऊ, हे प्रकार बंद करा सर. आणि मला वाटतं सर्वांनी यासाठी धडपड करायला करायला पाहिजे. अपेक्षा होती की पॅरेंटचा जास्त यामध्ये सहभाग राहील, पण ठीक आहे, तुम्ही त्यां तुमच्या परीने बघा काय योग्य काय योग्य. आम्ही आमचा लढा चालू ठेवू आणि आमच्याने शक्य ते करू. आम्ही आमरण उपोषण पुकारलेलं आहे, आम्ही पूर्ण करू. आम्हाला पाठिंबा असो नसो, पण आम्हाला बऱ्यापैकी जन संख्या जी आहे, लोक आहेत, नागरिक आहेत शहरामधील, खूप पाठिंबा आहे. मला वाटतं हे आंदोलन तीव्र व्हायच्या अगोदर शासनाला जाग येऊन जायला पाहिजे.
तुम्हाला असं नाही वाटत का की इंग्लिश मीडियम शाळेच्या बाजारीकरणामुळे एक शिक्षक म्हणून की जे जितके अ, सरकारी किंवा जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा होत्या, ज्या आज अ, संपूर्ण बंद पडण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत, काही बंद पडलेल्या आहेत आणि त्या बंद झाल्यामुळे शिक्षणाचा जो बाजार आज मांडलेला आहे, इतर प्रायव्हेट संघटना ज्या आहेत त्यांनी जो अ, इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून जो बाजार मांडला आहे, तर याच्या मागे कुठेतरी आपणच कारणीभूत आहोत.
हो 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 हो
कारण आपणच आपले पाल्यांना आधी इंग्लिश मीडियमला घालतो आणि अ, जिल्हा परिषदेच्या शाळेला आपण पाठ फिरवतो.
हा, आपणच आपणच. हो हो खरं आहे, खरं.
तर याच्या मागे तुम्हाला नाही वाटत की आपणच कारणीभूत आहोत?
हो, आपण कारणीभूत शंभर टक्के आहोत. जे class one officer, class two officer आज आहेत ते इंग्लिश मिडियम न होते, ते मराठी मिडियमला शिकून क्लास वन झालेले आहेत. क्वालिटी जन्मतः असते, तिला फक्त इम्प्रूव्ह करावं लागतं, तिला वाढवण्याचं काम आपण करतो. क्वालिटी आपण देऊ, तुम्ही त्याची बुद्धी नाही वाढवू शकत. तुम्ही त्याला त्याला ऑलरेडी देवाने गॉड गिफ्टेड असतोच तो, त्याला तुम्ही त्याची त्याचं स्किल वाढवण्याचं काम आपण करतो फक्त.
त्याला घडवायचं काम केलं जातं.
त्याच्यामध्ये ते मुलं घडवण्या घडवण्याचं काम केलं जातं फक्त, दुसरं काही नाही. ज्या
इंग्लिश मीडियम शाळेमध्ये शिक्षणाच्या बाबतीत तर आहेच, पण शिक्षकांचं सुद्धा शोषण होतं का?
शिक्षकांचं शोषण अशाच माध्यमातून होत असतं. त्याचा त्याला द त्याचा आवाज दाबला जातो तुमचं.
दडपशाही.
आता मी शोषणाचं एक थोडंसं एक्झाम्पल आमचं सांगून देतो तुम्हाला. एप्रिलमध्ये ज्या वेळेला आम्ही बोललो की विद्यार्थ्यांना तुम्ही एवढा छळ करू नका, आम्हाला हात धुवायला पाणी नाही आहे, त्यांना तर तुम्ही पाणी द्या. सीसीटीव्हीमध्ये तुम्ही बघू शकता. आता काय परिस्थिती माहीत नाही, तीन दिवस झाले मी उपोषणाला बसले, परिस्थिती बदलली असेल, पण त्यांनी त्यावेळेला पाणी नव्हतं. मी बोललो तर तुम्ही बोलतायत का तुमचं पेमेंट बंद, तर आमचे दोन महिन्याचे पेमेंट त्यांनी तेव्हापासून वेतन बंद करून टाकलेले आहे. आम्ही पेमेंटच देणार नाही. म्हणजे काय होईल, जेणेकरून शिक्षक आर्थिकदृष्ट्या हतबल होईल आणि मग तो त्यांना शरण जाईल आणि मग या माध्यमातून दडपशाही होईल आणि तो परत आवाज उठवणार नाही. आणि मग तेच सायन्सला मॅथ, मॅथला सायन्स, इंग्लिशला हिंदी, चलने दो.
आता काही ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी जिथपर्यंत संबंध येतात तिथे ऐकण्यात येतं की शिक्षकांच्या प्रत्येक शाळेमध्ये, इंग्लिश मीडियम शाळेमध्ये अशाच प्रकारचा व्यवहार होत आहे.
हो
त्यांचे अ, जे पेमेंट्स आहे ते राखून ठेवले जातात आणि त्यांना त्या पेमेंटच्या बदल्यामध्ये त्यांना अतिरिक्त काम करावे लागते. तर असं सुद्धा आपल्या ओरियन शाळेमध्ये झालं होतं.
हो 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 शंभर टक्के. बघा तिथे प्रकार असा राहील, सकाळी येण्याची टाय येण्याची वेळ फिक्स राहील तुमची, पण जाण्याची वेळ ते कधीच टाकत नाही. तुम्हाला स्कूल सुरू होण्याची वेळ टाकतील ते की सात वाजेला स्कूल सुरू राहील. आपण म्हणा का जायचं केव्हा, नाही, ते सगळे नियम आमच्याकडे. जायची कुठे वेळ असते का? जायची वेळ नसते स्कूलची, यायची वेळ असते. मग जायला दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत थांबवून ठेवते.
पण तुम्हाला वाटतं का की हे खाजगी शाळा ज्या आहेत या पूर्णपणे बंद पडाव्या आणि ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या रिनोव्हेशन होऊन उदयास यायला पाहिजे असं वाटतं का?
हां, पालकां पालकांनी बोलथापांना बळी न पडता, आता आम्ही शिक्षक आहोत, मला तेरा वर्षाचा अनुभव आहे, सरांना सोळा वर्षाचा अनुभव आहे, सरांना सोळा वर्षाचा अनुभव आहे. आम्ही बऱ्यापैकी अनुभवी शिक्षक आहोत. आम्ही सांगतो तुम्ही हे जे वरतून वरतून जे सजवलेलं आहे रूप, याला तुम्ही बळी पडू नका. शिक्षण बघा, कुठे उच्च शिक्षण दिलं जातं, झेडपीच्या शाळांमध्ये चांगलं शिक्षण दिलं जातं, शिक्षक चांगल्या प्रतीचे आहेत, चांगले चांगले एक्झामच्या माध्यमातून ते पास होऊन आलेले आहेत. टी ई टी वगैरे सारख्या एक्झाम आहेत, ते पास होऊन आलेले आहेत. तर त्यांच्याकडे लक्ष द्या आणि झेडपीच्या शाळांनाही भर द्या. महाराष्ट्रात राहतोय आपण, मराठीवरती भर द्या, बाकीच्या गोष्टींवरती भर द्या. तुम्ही इंग्लिश मिडियम इंग्लिश मिडियम म्हणून कुठेतरी भाषेचाही ऱ्हास करत चाललेले आहेत, भाषा विसरत चालले आहे मुलं. तर तुम्ही या बोलतापांना बळी पडू नका. त्यांना काय आवश्यक आहे ते मिळू द्या. या भौतिक सुखाची गरज नाही विद्यार्थ्यांना, शिक्षणाची गरज आहे.
तर इंग्लिश मीडियमच्या हव्यासापोटी कुठेतरी आपण आपलं संस्कार आणि आपली जे अ, संस्कृती होती ती विसरत चाललेलो आहोत.
काल हे भ्रष्टाचार सम भ्रष्टा
माझं नाव आहे निलेश भगवान बाविस्कर. मी जळगाव महानगर अध्यक्ष आहे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती.
उद्या रविवारच आहे ना, उद्या त्याला बी वेळ.
गेल्या आजचा तिसरा दिवस आहे. मी पहिल्या दिवसापासून इथं येतोय, भेटतोय, बोलतोय, माध्यमांशी चर्चा करतोय. मला सांगतायत की बुवा आम्ही ह्या गोष्टीकडे बघतोय, करतोय, पण का म्हणून हे पेपरमध्ये देत नाहीये आणि पॅरेंट्सपर्यंत हा मेसेज किंवा शहरामध्ये हा मेसेज पोहोचा पोहोचणं गरजेचं आहे. हा मेसेज पोहोचला जात नाहीये. यांना कुठेतरी दाबवण्याचा प्रयत्न करतायत असं आम्हाला वाटतंय आणि आमचा आमचा किंवा त्यांचा आवाज, सगळ्यांचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न आहे. शिक्षणाधिकारी लक्ष देत नाहीये, कलेक्टर महोदय सुद्धा लक्ष देत नाहीये. हा असा कुठला प्रकार आहे? हा शिक्षणाचा बाजार मांडून ठेवला आहे या लोकांनी आणि जे त्याला विरोध करतायत त्यांना सुद्धा कुठेतरी दाबलं जात आहे, त्यांच्याकडे सुद्धा कुठेतरी दुर्लक्ष केले जात आहे. या प्रकारामध्ये असं दिसून येत आहे.
आता तुमची मागणी काय आहे या संदर्भात?
आमची मागणी हीच आहे की जिल्हाधिकारी महोदय असो, शिक्षणाधिकारी असो, यांनी तात्काळ हा व्यक्ती गेल्या ती तीन दिवसापासून इथं उपोषणाला बसलेला आहे, याचा काय कडकडाट आहे याच्या आत्म्यालाच माहिती, कुणाला काही माहीत नाही या गोष्टीबद्दल. मग जिल्हाधिकारी येत नाही आहेत, शिक्षणाधिकारी येत नाही आहेत, यांच्या समस्या ऐकून घेत नाही आहेत आणि ज्या काही समस्या यांनी बॅनरवर मांडलेल्या आहे या ह्याच शाळेला नाही, ह्या शहरातील जेवढ्या खाजगी संस्था आहेत ज्यां यांना मान्यता दिलेल्या आहेत ह्याच गव्हर्नमेंटने, ह्या शासनाने, आमचा रोष आहे ह्या प्रशासनाच्या विरोधामध्ये की प्रशासन लक्ष देत नाही आहे. ह्या मान्य ह्या ज्या मागण्या आहे ह्या एकदम अतिशय योग्य आहे, पण त्या त्या तशा मागण्या ज्या आहे ह्या प्रशासनाने मंजूर कराव्यात. या संस्थांना प्रशासनाने एक लेटर पाठवावे की अशा प्रकारचा तुमच्या शाळेमध्ये गैरव्यवहार होतोय किंवा शहरातील अशा अनेक संस्थांमध्ये असा गैरव्यवहार होतोय, गैरप्रकार होतोय, याला कुठेतरी बंदी झाली पाहिजे.
कॅमेरामॅन प्रकाश लिंगासोबत मी बंटी खरात, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव.